दत्तवाडात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान कार्यशाळा व विशेष गावसभा संपन्न. सतरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत समृद्ध पंचायतराज अभियानाच्या पार्श्वभूमीवर दत्तवाड येथे कार्यशाळा व विशेष गावसभा रत्नाप्पाण्णा कुंभार सभागृहात पार पडली. ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदना तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर पारितोषिके देऊन गौरवण्यात येणार आहे. आळस झटकून ग्रामस्थांनी, युवक मंडळे, बचत गट व महिलांनी या अभियानात सहभागी होऊन हातभार लावण्याचं आवाहन सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी केलं. दत्तवाडातील एकशे चाळीस बचत गट सहकार्य करणार आहेत. स्पर्धेविषयी करावयाची कार्यवाही संदर्भात ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांनी माहिती दिली. सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध व हरित गाव, मनरेगा व इतर योजना, गाव पातळीवरील उपजीविका विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान, नाविन्यपूर्ण उपक्रम यावर शंभर गुणांचे गुणांकन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. लेफ्टनंट प्रियांका खोत यांचं अभिनंदन करण्यात आलं. पेयजल योजना पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारचे सहकार्य देण्याचं अभिवचन माजी उपसरपंच राजकोंडा पाटील यांनी दिले. समृद्ध कांबळे यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी मुख्याध्यापक सतीश यळगुडे, दिलीप शिरढोणे, उपसरपंच रफिक मुल्ला, कुमार सिदनाळे, पत्रकार मिलिंद देशपांडे, ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, संगीता विभूते, करिश्मा शिंदे, सुप्रिया पाटील, सूर्यकांत चौगले, मंडल अधिकारी नितीन कांबळे, ग्राम महसूल अधिकारी मुजावर यांनी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य अकबर काले, नाना नेजे, सीमा पाटील, अनिता कडाके, मनीषा चौगुले, राजू पाटील, ॲडव्होकेट युवराज घोरपडे, नंदकुमार घोडके यांच्यासह नागरिक, बचत गट, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.